मराठी सिनेसृष्टीत आपल्या अभिनयाने सगळ्यांना वेड लावणारी एक जोडी म्हणजे ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ आणि दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे. या दोघांच्या जोडीने मराठी चित्रपटसृष्टीला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलं. अशी ही बनवाबनवी, चंगूमंगू अशा अनेक चित्रपटांमध्ये या दोघांनी आपल्या अभिनयाची जादू दाखवली. मात्र या दोघांच्या जोडीवर अनेक टीकाही करण्यात येत होत्या. याबद्दल आता अशोक सराफ यांनी त्यांचं स्पष्ट मत मांडलं आहे. लक्ष्मीकांत बेर्डेसोबत केलेल्या चित्रपटांमुळे मराठी चित्रपटसृष्टीचा दर्जा घसरला या टीकाकारांच्या म्हणण्यात काहीच अर्थ नाही. राजा गोसावी, शरद तळवलकर अशा कलाकारांमुळे मराठी चित्रपटसृष्टीला चांगले दिवस होते. नंतर तमाशापटांचा काळ आला आणि आपली चित्रसृष्टी खालावली इतकी की प्रेक्षक चित्रपटगृहांकडे वळतच नव्हते. अशावेळी आमच्या जोडीनं प्रेक्षकांना चित्रपटगृहात यायला भाग पाडलं. आम्ही खरं तर चित्रपटसृष्टी जगवली, असं स्पष्ट मत अशोक सराफ यांनी महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत मांडले. तर मी त्या काळात अक्षरशः दररोज चित्रीकरणात व्यग्र होतो, पण प्रेक्षक मला तरी किती पाहणार? त्यामुळं सुरुवातीच्या काळात दुय्यम भूमिका साकारणारा लक्ष्मीकांत प्रेक्षकांच्या आवडीच्या जोरावर नायक बनला. विनोदातल्या माझ्या टायमिंगशी लक्ष्मीकांतनं जुळवून घेतलं, म्हणूनच आमचे चित्रपट हिट झाले. विनोदातली लय व वेग मराठी चित्रपटसृष्टीत सर्वप्रथम मी आणला, नंतर त्याचं अनुकरण अनेकांनी केलं. हे मी आत्मस्तुतीचा दोष पत्करून नमूद करतो, असंही यावेळी त्यांनी म्हटले. अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे या जोडीचा कोणता चित्रपट तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.